News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Bangalore येथील दानशूर साईभक्त डॉक्टर राजाराम कोटा आणि परिवार यांनी 504.600 ग्रॅम वजनाचा 29,04,982 रुपये किमतीचा सोन्याचा मुकुट श्री साईबाबा संस्थानला देणगी स्वरूपात दिलाय. बेंगलोर येथील दानशूर साईभक्त डॉक्टर राजाराम कोटा आणि परिवार यांनी मुकुट सुपूर्द केल्यानंतर श्री साईबाबा संस्थानचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांनी त्यांचा शाल आणि श्री साईंची मूर्ती देऊन सत्कार केला आहे. न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुनबळे, शिर्डी.